नमस्कार, मी ॲडव्होकेट देवेंद्र बळीराम वाळके, मुक्काम वांगी, पोस्ट वडाळा, तालुका उत्तर सोलापूर. आज मी येणारी दोन हजार चोवीसची मोहोळ विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे. तसं पाहिलं तर उत्तर सोलापूर हा तालुका गेली जवळजवळ चाळीस वर्षे हा राखीव मतदारसंघामध्ये आहे. पंच्याण्णवच्या अगोदर राखीव होता, पंच्याण्णवपासून परत राखीव होता, दोन हजार परत नऊला पुनर्रचना झाली आणि त्या फेररचनेमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघातील चोवीस गावं, उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावं मोहोळ विधानसभेला जोडले गेली. आज जवळजवळ उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावाचं मतदान साठ ते सत्तर हजार मतदार या ठिकाणी आहेत आणि तीन टर्म झाले या ठिकाणी बाहेरचा उमेदवार या ठिकाणी मोहोळ विधानसभेचं प्रतिनिधित्व करत आहे. स्थानिक नेतृत्वाला कधी संधी नाही दिली पक्ष नेतृत्वानं, त्याच्यामुळे यावेळेस मोहोळ विधानसभेमध्ये स्थानिकचा आमदार निवडून येण्यासाठी म्हणून आज संपूर्ण तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन यांच्या सगळ्याशी विचारविनिमय करून, चर्चा करून आज या ठिकाणी दोन हजार चोवीसची मोहोळ विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे मोहोळ विधानसभे मतदारसंघामध्ये माझी उमेदवारी ही गेम चेंजर ठरू शकते, मोहोळ विधानसभेमध्ये परिवर्तन करू शकते. कारण आज आम्ही पंच्याण्णव सालापासून उजनीच्या माध्यमातून संघर्ष, पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आज या ठिकाणी जवळजवळ पंचवीस वर्ष काम करूनसुद्धा आज आमचा या भागातील पाण्याचा प्रश्न सुटला नाही. अनेक समस्या आहेत, शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत, त्या समस्या सोडवण्याचं काम प्राधान्याने कुठल्याही सत्ताधारी पक्षाने केलं नाही. त्यामुळं आज आम्ही जरी उत्तर सोलापूर तालुका हा चोवीस गावाचा असला, मोहोळ तालुका शंभर गावाचा असला तर मोहोळ तालुक्याला आम्ही मोठा भाऊ म्हणून नेहमीच मान सन्मान दिलेला आहे. पण आम्हाला उत्तर सोलापूर तालुक्याला लहान भाऊ म्हणून मान सन्मानाची भूमिका मिळाली नाही. तो मान सन्मान प्राप्त करून देण्यासाठी आणि मोहोळ विधानसभेमधील गणित बदलण्यासाठी, मोहोळ विधानसभेची विजयश्री खेचून आणण्यासाठी आणि मोहोळ विधानसभेमध्ये परिवर्तन करण्यासाठी म्हणून आज आम्ही मोहोळ विधानसभा निवडणूक लढवण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही. उत्तर सोलापूर तालुक्यातील साठ ते सत्तर हजार मताच्या जोरावरती आम्ही मोहोळ विधानसभेची उमेदवारी विजयश्री खेचून आणू आणि माझी भूमिका ही गेम चेंजर म्हणून निश्चितच या ठिकाणी ठाम भूमिका घेईल. नमस्कार.